नमस्कार माय युट्यूब फॅमिली, तर जूनपासून तळोजा ते खारघर अंतर पाच मिनिटात होणार आहे. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. खारघर उपनगर आणि तळोजा फेज टू या दोन्ही उपनगरांना जोडणाऱ्या महत्त्वाच्या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले असून खारघर येथील पोहोच रस्त्याचे काम जून महिन्यात पूर्ण होईल असे नियोजन सिडको मंडळाने केले आहे. या रस्त्याच्या पूर्णत्वामुळे दोन्ही नोडमधील अंतर तब्बल तीन किलोमीटरने कमी होणार आहे. तसेच प्रवासाचा वेळही दहा ते बारा मिनिटांनी घटणार आहे. त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेषतः तळोजा फेज टूमधील रहिवाशांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. जून महिन्यात या रस्त्याचा वापर सुरू करण्याचे नियोजन सिडको मंडळाने केल्यामुळे अवघ्या पाच मिनिटात वाहनाने खारघर ते तळोजापर्यंत पोहोचता येणार आहे. सिडको महामंडळाने फेब्रुवारी महिन्यात जाहीर केलेल्या सव्वीस हजार घरांच्या सोडतीमधील बारा हजार घरे तळोजा वसाहतीमध्ये आहेत. तळोजाची भविष्यातील ओळख अप्पर खारघर अशी करण्यासाठी सिडको मंडळाने कंबर कसली आहे. परंतु खारघर उपनगरामध्ये तळोजावासियांना सुविधा मिळत नसल्याने तळोजावासीय हैराण झाले आहेत. तसेच तळोजावासियांना खारघरपर्यंत पोहोचण्यासाठी नवी मुंबई महापालिकेच्या परिवहन उपक्रम सेवेच्या म्हणजेच N M M T bus सेवा, सिडकोची मेट्रो सेवा याशिवाय तीन आसनी रिक्षा या सार्वजनिक वाहतूक पर्यायाचा वापर करावा लागतो. परंतु कोणत्याही पर्यायाचा अवलंब केल्यास तब्बल अर्धा तासापेक्षा जास्त वेळ तलो तळोजामधून खारघरमध्ये पोहोचण्यासाठी लागतो. या पूल आणि पोहोच रस्त्यामुळे काही मिनिटातच वाहनाने प्रवासी खारघर सेक्टर सत्तावीस येथील वास्तुविहार सोसायटीच्या मार्गापर्यंत पोहोचू शकेल. सिडको मंडळाने तळोजा फेज टूमध्ये मोठ्या प्रमाणात भव्य घरकुलांची योजना राबविली आहे. तसेच साडेबारा टक्के अंतर्गत लाभार्थी प्रकल्पग्रस्तांना भूखंड दिले आहेत. हा रस्ता दोन भागांमध्ये विभागलेला आहे. भाग एकमध्ये राष्ट्रीय महामार्ग चार आणि दिवा पनवेल रेल्वे वाहिनीवरून उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाले असून दोन्ही बाजूंचे जोड रस्त्यांचे काम अंतिम टप्प्यात आहे. या पूल आणि रस्त्याची एकूण लांबी आठशे पंचेचाळीस पूर्णांक सत्त्याण्णव मीटर आहे. त्यामध्ये पाचशे चोपन्न पूर्णांक ऐंशी मीटरचा मुख्य रस्ता आणि जोड रस्ते दोनशे एक्क्याण्णव पूर्णांक सतरा मीटर लांबीचे आहेत. हे काम डिसेंबर महिन्यात पूर्ण झाले. तसेच भाग दोनमध्ये खारघर नोडमधून तळोजा नदीवर पूल बांधण्यात येणार आहे. त्याच्या दोन्ही बाजूचे जोड रस्ते तयार केले जाणार. या भागांची लांबी एक हजार एकशे त्रेपन्न मीटर आहे, ज्यामध्ये पूल सहाशे पंचवीस मीटर आणि जोड रस्ते पाचशे अठ्ठावीस मीटर आहेत. संपूर्ण रस्त्याची लांबी एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव मीटर व रुंदी चोवीस मीटर इतकी आहे. यामधील रस्त्याचे काम Messrs J M Mhatre infra private limited या कंपनीला दोन हजार तेवीसमध्ये देण्यात आले. हे काम एकशे बावीस कोटी रुपयांचे आहे. मे महिन्यात हे काम पूर्ण होईल. भाग एकमधील पूल व जोड रस्त्यांचे काम सुरुवातीला दोन हजार बारामध्ये railway level crossing L C अकरा बंद करण्यासाठी हाती घेण्यात आले होते. सुरुवातीला K J infrastructure projects private limited या कंपनीला हे काम देण्यात आले. मात्र काही जमिनी अधिग्राहित न झाल्यामुळे काम थांबले. पुढे जमिनी अधिग्राहित झाल्यानंतर उर्वरित कामाची निविदा काढून ते काम T and T infrastructure private limited या कंपनीला देण्यात आले. या दोन्ही एजन्सीमार्फत या कामावरून एकूण पंच्याऐंशी पूर्णांक अठ्ठावीस कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. भाग एक पूर्ण असला तरी भाग दोन अंतर्गत असणाऱ्या दोन्ही पुलांदरम्यान जंक्शनचे काम अपूर्ण असल्याने तो पूल वापरणे शक्य नाही. हे काम पुढील दोन महिन्यात पूर्ण होणार आहे. जून महिन्यात भाग एकमधील पूल वाहतुकीसाठी खुला होण्याची शक्यता आहे. सिडको महामंडळाने वसाहतीचे निर्माण करताना त्या वसाहतीमधील पायाभूत सुविधा सर्वसामान्यांना मिळवण्यासाठीचे नियोजन केले आहे. त्यानुसार खारघर आणि जवळपासच्या सिडको गृहनिर्माण क्षेत्रांना जोडणारे उड्डाणपूल, रस्ते, दळणवळणाची साधने अशा पायाभूत सुविधांची उभारणी करण्यात आली आहे. या दळणवळणाचे काम लवकरच पूर्ण होण्याची शक्यता असून यामुळे खारघरवासियांना तळोजा क्षेत्रात अवघ्या पाच ते सात मिनिटात पोहोचता येईल. जनसंपर्क अधिकारी, सिडको मंडळ, प्रिया रातांबे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.